आणि मी घालून देते ना मग. बूट नाही घालत का रे? तुमची रुई फिरायला जात आहे, आता गावाला जात आहे. कुठे जात आहे मग?
गावाले.
कोणाच्या?
मामाच्या.
मामाच्या नाही, नानू दीदीच्या गावाला, मावशीच्या गावाला. कुठे जात आहे?
मावशीच्या गावाले.
हो, गावाले नाही, गावाला
गावाला जात आहे जुई.
जात आहे रुही. म्हणायचं छान छान कपडे घातले रुहीनी, है ना बाळा? आमचा रुही बाहेर गावाला जात आहे कोंडाळीला.
ये
फ्रेंड्स, हे बघा, आज हिंदी सायडर लोकांची शिवरात्री आहे, पण ही शिवरात शिवरात्री सगळेच जण याची पूजा करू करू शकतात, कारण ही पुष्कळ वर्षानंतर ही मोठी शिवरात्री आलेली आहे. हिंदी सायडर लोकांची आहे, पण आपले लोक पण करत आहे याची पूजा. पद प्रदीप मिश्रांच्या व्हिडिओमध्ये पूर्ण पूजेची विधी दिली आहे. ही वि पूजा ऑनलाईन आहे, सात वाजतापासनं तर आठ वाजेपर्यंत मोबाईलवर किंवा आस्था चॅनलवर, टी व्हीवर दिस कशी पूजा करायची हे सांगणार आहे. बघा, ही ऑनलाईन पूजा आहे आणि सगळं साहित्य घेतलेलं आहे. ही पूजा माझा स्वप्नील करत आहे. ही पूजेला सात वाजता बसायचं आहे, सात ते आठ टायमिंग आहे याचा. हे ऑनलाईन आहे आणि आस्था चॅनलवर पण दाखवणार आहे लाईव्ह. बघा, स्वप्नील करत आहे ही पूजा. पाच फळं, भरपूरसं सामान आहे, दूध, दही, तूप, पेढे आणि भरपूरसं सामान आहे याच्यामध्ये आणलेलं आहे. बघा, कारण अशा पूजा वगैरे माझ्या स्वप्नीलला खूप आवडते, करतो तो नित्यनेमाने आणि प्रत्येक वस्तू नित्यनेमाने आणते. आता फुलं नव्हती कारण पाकळ्याच दिल्या, सात फुलं पाहिजे होते गुलाबाचे, तर आणायला गेलेलं आहे. ऑफिस चालू आहे त्याचं. माझा स्वयंपाक झालेला आहे, कारण त्याला काही सामान लागलं तर मला द्यावं लागेल, म्हणून मी पूजेत स्वयंपाक लवकर करून घेतला आहे. वरण भात, भाजी, पोळ्या, कारण प्रांजू आणि रुही कोंडाळीला गेलेले आहेत, तिच्या मावशीकडे गेले आहेत रुहीच्या. Welcome to my channel Sunita Wankhade ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? ठीक असाल? आता सव्वा आठ वाजले आहेत. आमच्याकडची ही जी शोची जे पूजा होती ती झालेली आहे. पिंडाचं विसर्जन केलेलं, जे मातीची पिंड तयार केली होती त्याचं विसर्जन झालेलं आहे. चला आता रुहीचे पण आजोबा आलेले आहेत. आम्ही तिघा मिळून पूजा केली, स्वप्नीलने केली आणि आम्ही पण बसलो पूजेला. पूजा वगैरे झालेली आहे. चला आता आम्ही जेवण वगैरे करते, कारण सव्वा आठ वाजलेले आहेत.
चला मग, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये.